राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pavar यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. 28 जानेवारी रोजी विमान अपघातात झालेल्या अपघातामुळे बारामती आणि राज्यभरात एक विखुरलेला शोक अनुभवला जात आहे. बारामती येथील विद्या प्रतिष्ठान येथे अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये अजितदादांवर अंत्यसंस्कार पार पडले. या सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अत्यंत भावनिक वातावरणात सूरज चव्हाण उपस्थित होता. दादांच्या शेवटच्या निरोपासाठी सूरजने त्या मोठ्या गर्दीत डोकं टेकवले. गर्दी इतकी मोठी होती की सूरजला अखेरचं दर्शन घेण्यास उशीर झाला आणि पार्थिव जळवण्यात आल्यानंतर त्याला दादांना प्रत्यक्षात पाहता आलं नाही. या जड क्षणाचा एक काळीज पेटवून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे. सूरजने त्याच्या चेहऱ्यावर रुमाल बांधून ओळख न व्हावी यासाठी प्रयत्न केला, पण शेवटच्या दर्शनासाठी त्याची तळमळ दिसून येत होती. सूरजने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यात त्याने लिहिले, आई वडिलांनंतर मी तुमच्यात माझे आई आप्पा पाहत होतो आणि तुम्ही पण मला सोडून गेलात. आता या पोरक्या सूरजने कोणाकडे बघायचं? मिस you दादा. सूरजची ही पोस्ट पाहून चाहत्यांचे आणि नागरिकांचे डोळे पाणावले. सूरज चव्हाण आणि ajit pavar यांचे नाते अत्यंत भावनिक होते. अजितदादांनी त्याला आई वडिलांसारखी माया दिली. बारामतीच्या मुंढवे गावात त्याच्यासाठी घर उभं करून दिलं. सूरज अजितदादांना देवासारखं मानायचा. अजित पवारांच्या अचानक आणि दुःखद निधनाने महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरण जड शोकात बुडाले आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारात नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि मित्रपरिवारांच्या भावनिक उपस्थितीमुळे बारामतीतील हे शोकाचे क्षण ऐतिहासिक ठरले आहेत.